तांदळाची भाकरी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. नमस्कार, मी स्नेहा, Sneha's Kitchen and Travels मध्ये तुमचं स्वागत आहे. आता मी पातेला तापत ठेवलेला आहे. पातेला आपला चांगला तापला की त्याच्यामध्ये आपण 1 ग्लास पाणी घ्यायचं आहे. पाणी उकळायला ठेवायचं आहे आणि त्यात आता थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे. पाणी उकळू लागलं की त्याच्यामध्ये आता आपण तांदळाचं पीठ घालणार आहोत. इथे पाणी आपलं चांगलं उकळू लागलेलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण तांदळाचं पीठ घालणार आहोत. इथे मी लाकडी कालता घेतलेला आहे. जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही लाटण्याच्या साहाय्याने पीठ घाटू शकता. जर तुम्ही मार्केटमधलं पीठ आणून वापरत असाल तर तुम्ही 1 ग्लास पिठाला 1.5 ग्लास पाणी घ्यायचं आहे. आता त्याच्यावर झाकण ठेवून 2 मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. पीठ आता आपण ताटात काढून घेणार आहोत. भाकरीसाठी विशेष टीप म्हणजे तांदळाची भाकरी बनवण्यासाठी तांदळाचं पीठ हे एकदम बारीक दळलेले असावे, म्हणजे आपली भाकरी ही मऊ होते. पीठ गरम असताना आपल्याला मळायला घ्यायचं आहे. सुरुवातीला वाटीच्या किंवा ग्लासाच्या साहाय्याने पिठाच्या गुठळ्या आपण फोडून घेणार आहोत, नंतर आपण पीठ मळून घेणार आहोत. इथे सेकंड टिप सांगते मी तुम्हाला. जर तुम्ही नवशिके असाल किंवा पहिल्यांदा भाकरी करणार असाल तर तुम्ही अशा पद्धतीने उकड काढून भाकरी बनवा. अशा पद्धतीने बनवलेली भाकरी ही बनवायला खूप सोपी जाते. फक्त उकड काढताना पाण्याचा अंदाज हा अचूक झाला पाहिजे, कारण ते प्रत्येक पिठावर डिपेंड असतं. काही पिठांना जास्त पाणी लागतं तर काही पिठांना कमी पाणी लागतं. हे जर आपल्याला गणित जमलं तर भाकरी बनवायला आपल्याला खूप सोपी जाते. आता पीठ थोडं गार झालं तर आपल्याला हाताला थोडं पाणी लावून लावून पिठाला चांगलं मळून घ्यायचं आहे, म्हणजे हे छान मऊसूत होतं. जितकं पीठ चांगलं मळून घ्याल तितकी भाकरी बनवायला एकदम सोपी जाते. आता आपण भाकरी करायला घेऊया. साधारण 1 ग्लास पिठाच्या प्रमाणात माझ्या 5 ते 6 भाकऱ्या होतात. लाटताना मात्र कडेकडेने लाटून घ्यायचं आहे. भाकरी फिरवून घ्यायची. जर लाटताना भाकरी फिरली नाही तर पोलीपाट फिरवून घ्यायचा आहे. भाकरी झाल्यावर साईडच्या कडा आपल्याला दाबून घ्यायच्या आहेत. इथे मी पातळ भाकऱ्या लाटलेल्या आहेत. भाकरी तव्यावर घालायची आहे आणि सर्व बाजूनी पाणी घालायचं आहे.
सुरुवातीला गॅसची फ्लेम ही स्लो ठेवायची आहे. अर्धा मिनिटं झालं की वरची बाजू आपली कोरडी झाली की भाकरी आपल्याला पलटून घ्यायची आहे आणि तेव्हा आपल्याला गॅसची फ्लेम ही हाय करायची आहे. वरची बाजू ही आपली कोरडी झालेली आहे. आता आपण भाकरी पलटून घेणार आहोत. पलटून झाल्यावर बघायचं भाकरी आपली इझिली मूव्ह होते, म्हणजे भाकरीची खालची बाजू ही व्यवस्थित सुकलेली आहे. मग भाकरी पलटी करून घ्यायची म्हणजे ती व्यवस्थित फुगली जाते. भाकरीच्या साईडच्या कडा आपल्याला चांगल्या शेकवून घ्यायच्या आहेत. सर्व साईडने भाकरी आपल्याला व्यवस्थित अशी शेकवून घ्यायची आहे. सर्व साईड शेकवून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता आपली भाकरी छान फुगलेली आहे. आता आपण ती भाकरी काढून घेणार आहोत. अशा प्रकारे मी सर्व भाकरी बनवून घेत आहे. इथे आपण सर्व भाकऱ्या आता करून घेणार आहोत. विशेष टीप म्हणजे भाकरीचं पीठ हे मार्केटचं असू दे किंवा घरचं दळलेलं असू दे, तर तुम्ही अशा पद्धतीने भाकरी केली ना की ती मऊसूतच राहते, अजिबात कडक किंवा वातड होत नाही. अशा प्रकारे माझ्या सर्व भाकऱ्या ह्या करून झालेल्या आहेत. ही भाकरी तुम्ही भाजीसोबत, नॉनव्हेजसोबत खाऊ शकता. अशाच नवीन रेसिपीसाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.